मला तुला हे सांगायचं आहे की मी लग्न करत आहे आय जस्ट वॉन्टेड टू लेट यू नो दॅट आय एम गेटिंग मॅरिड आय जस्ट वॉन्टेड टू लेट यू नो दॅट आय एम गेटिंग मॅरिड खूप छान तो मोठा दिवस कधी आहे दॅट्स वंडरफुल वेन इज द बिग डे दॅट्स वंडरफुल वेन इज द बिग डे लग्न चौदा जून रोजी शुक्रवारी आहे द वेडिंग इज ऑन फॉर्टीन जून विच फॉल्स ऑन फ्रायडे द वेडिंग इज ऑन फॉर्टीन जून विच फॉल्स ऑन फ्रायडे मला शंका आहे की मी तुमच्या लग्नाला उपस्थित राहू शकेन आय डाऊट आय विल बी एबल टू अटेंड युअर वेडिंग सेरमनी आय डाऊट आय विल बी एबल टू अटेंड युअर वेडिंग सेरमनी कारण त्या दिवशी माझे एक महत्त्वाचे क्लायंट प्रेझेंटेशन आहे बिकॉज आय हॅव अन इम्पॉर्टंट क्लायंट प्रेझेंटेशन ऑन दॅट डे बिकॉज आय हॅव अन इम्पॉर्टंट क्लायंट प्रेझेंटेशन ऑन दॅट डे जरा उशिरा आलास तरी चालेल इट्स ओके इफ यू कम लिटल लेट इट्स ओके इफ यू कम अ लिटल लेट समारंभाला बराच वेळ लागेल द सेरेमनी विल टेक मच टाईम द सेरेमनी विल टेक मच टाईम म्हणजे तू प्रयत्न करू शकतोस सो यू कॅन स्टील मेक इट सो यू कॅन स्टील मेक इट मी ते करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल पण मी वचन देऊ शकत नाही आय विल ट्राय माय बेस्ट टू मेक इट बट आय कांट प्रॉमिस आय विल ट्राय माय बेस्ट टू मेक इट बट आय कांट प्रॉमिस मला पूर्णपणे समजले तुम्ही प्रयत्न केल्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि मला आशा आहे की तुम्ही ते करू शकाल आय कम्प्लिटली अंडरस्टँड आय ॲप्रिशिएट युअर ट्राइंग अँड आय होप यू कॅन मेक इट आय कम्प्लिटली अंडरस्टँड आय ॲप्रिशिएट युअर ट्राइंग अँड आय होप यू कॅन मेक इट आतुरतेने वाट पाहत आहे लग्नात भेटूया लुकिंग फॉरवर्ड टू इट सी यू ॲट द वेडिंग Looking forward to it. See you at the wedding.